ऐरोलीतील विद्यासागर गृहनिर्माण सोसायटीची 2025ची सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक पहिल्यांदाच नुकतीच संपन्न झाली असून या सोसायटीमध्ये विद्यासागर परिवर्तन विकास पॅनलचा 5-0 असा विजय झाला, तर विद्यासागर आपल्या हक्काचे विकास पॅनलचा पराभव झाला. ऐरोली सेक्टर 16 मधील विद्यासागर गृहनिर्माण सोसायटीमध्ये गृहनिर्माण सोसायटीची पंचवार्षिक असणारी सार्वजनिक निवडणूक प्रक्रिया उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली असून यामध्ये विद्यासागर परिवर्तन विकास पॅनलमध्ये सोसायटीचे सदस्य संजय शिंदे, सुनील जाधव, सुनील भालेराव, संदीप पवार, जयचंद गायकवाड हे उमेदवार म्हणून उभे होते. या सोसायटी अंतर्गत होणाऱ्या निवडणुकीत सोसायटीमधील सदस्यांनी आपल्या हक्काचे मतदान करत परिवर्तन पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी केले. या विजेत्या पॅनलमधील सदस्यांनी मतदारांचे आभार मानत विजयाचा जल्लोष केला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
सरोज राजू वानमिले, विद्यासागर गृहनिर्माण संस्थेमध्ये आम्ही कार्य आहोत. आम्ही जी आता निवडणूक पार पडलेली आहे पंचवार्षिक योजनेची, ती पंचवार्षिक योजनेची निवडणूक व्यवस्थित रीतीने पारदर्शकपणे पार पडलेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार.
जय शिवराय. माझं नाव सुनील विठ्ठल जाधव. मी विद्यासागर गृहनिर्माण संस्थेमध्ये बिल्डिंग नंबर 34, रूम नंबर 8 मध्ये राहतो. गेले 25 वर्ष मी या सोसायटीमध्ये राहतो. आमची जी पंचवार्षिक निवडणूक पहिल्यांदाच इतिहासामध्ये पहिल्यांदाच पार पडली. काल 28 सप्टेंबर 2025 रोजी एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा पाऊस असताना सुद्धा आमच्या 48 पैकी 41 मतदारांनी आमचा या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला आणि खूप आम्हाला अभिमान वाटतो की लोक एवढ्या पावसात सुद्धा त्या ठिकाणी आले, मतदान केलं आणि कुठल्याही हेवेदावे न करता, कोणाच्या अडचण न करता एकदम छान वातावरणामध्ये निवडणूक पार पडली. निवडणूक अधिकाऱ्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळे आमचं जे पॅनल आहे ते 5 विरुद्ध 0 या फरकाने आम्ही निवडून आलेलो आहे. आम्हाला पहिल्या कमिटीच्या बाबतीत कुठलेही ऑब्जेक्शन नाही, त्यांनी चांगलं काम केलं, त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही पुढे चालणार आहोत. आणि आमचं मेन उद्दिष्ट आहे की आम्हा आमच्या कमिटीला पूर्ण पारदर्शक कारभार करायचा आहे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आणि रिडेव्हलपमेंटची जी प्रक्रिया आहे ती पारदर्शकतेपणे आणि सगळ्यांना 48 लोकांना एकत्र घेऊन जाऊन आणि आपला हा या ठिकाणी रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया राबवायची आहे. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.